मित्रांनो, आज आपण पाहूयात एक जुनी बोधकथा, सात मासे. खूप जुनी गोष्ट आहे. एक राजा होता. त्याला सात पुत्र होते. एक दिवस सर्व राजपुत्र मासे पकडण्यासाठी गेले. प्रत्येकाने एक एक मासा पकडला. त्यांनी मासे उन्हात वाळवले. एक वगळता बाकी सर्व मासे वाळले. माशा माशा, तू का नाही वाळलास? ज्या राजपुत्राने तो मासा पकडला होता त्याने विचारले. गवताच्या ढिगाने सूर्य अडवला म्हणून, मासा म्हणाला. गवताच्या ढिगा, गवताच्या ढिगा, तू सूर्य का अडवलास? राजपुत्राने विचारले. गायीने मला खाल्ले नाही म्हणून, ढीग म्हणाला. गाई गाई, तू गवत का नाही खाल्लेस? राजपुत्राने विचारले. गुराख्याने मला बांधलेली दोरी सोडली नाही म्हणून, गाय म्हणाली. तू दोरी का नाही सोडलीस? राजपुत्राने गुराख्याला विचारले. आजीने मला जेवण दिले नाही म्हणून, गुराखी म्हणाला. आजीबाई, आजीबाई, तुम्ही त्याला जेवण का नाही दिले? त्याने विचारले. माझा छोटा मुलगा रडत होता म्हणून, आजीबाई म्हणाल्या. छोट्या मुला, छोट्या मुला, तू का रडतोयस? त्याने विचारले. मला मुंगी चावली, छोट्या मुलाने सांगितले. मुंगी मुंगी, तू का चावलीस? राजपुत्राने विचारले. माझ्या सोनेरी वारुळात तुम्ही बोट घातले तर मी चावणार नाही का? मुंगी म्हणाली.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.